विविध मागण्यांसाठी ग्रामरोजगार सेवकांचे एक दिवसीय काम बंद, जोरदार निदर्शने. मानधन व प्रवास भत्ता वाढीसंदर्भात 3 ऑक्टोबर 2024च्या अध्यादेशाची अंमलबजावणी करण्याची मागणी. राज्यभरातील ग्रामरोजगार सेवकाच्या मानधन आणि प्रवास भत्ता वाढीसंदर्भात महायुती सरकारने 3 ऑक्टोबर 2024 रोजी शासकीय अध्यादेश काढून रोजगार सेवकाचे मानधन 6,000वरून 8,000 रुपये आणि 2,000 रुपये प्रवास व अल्पोपहार भत्ता देण्याचे घोषित केले होते. मात्र या अध्यादेशाचा सरकारला विसर पडला आहे. उलट गेल्या मार्च महिन्यापासून रोजगार सेवकाचे मानधन देखील अदा करण्यात आले नाही. त्यामुळे या संपूर्ण रोजगार सेवकांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे. परिणाम रोजगार सेवकांनी बुलढाण्याच्या खामगाव पंचायत समिती कार्यालयासमोर एक दिवसीय काम बंद आंदोलन करत जोरदार निदर्शने केली. मानधन आणि भत्तावाढी संदर्भात काढलेल्या अध्यादेशाची तत्काळ अंमलबजावणी करावी, अन्यथा येत्या काळात तीव्र स्वरूपाच्या आंदोलनाचा इशारा रोजगार सेवक संघटनेच्या माध्यमातून देण्यात आला आहे. Maharashtra News 1साठी उपसंपादक रंजना राठोड, सहसंपादक सय्यद वसीम, खामगाव, जिल्हा बुलढाणा.
माननीय नामदार एकनाथजी शिंदे यांनी 3 ऑक्टोबर 2024 रोजी महाराष्ट्र राज्यातील 28,500 ग्रामरोजगार सहाय्यकांना 8,000 रुपये मानधन देऊ असा GR काढला होता, परंतु त्याला एक वर्षाचा कालावधी होऊन आता सध्या सुद्धा महायुतीचं सरकार असल्यानेही तो GR अंमलबजावणी झालेली नाही. त्यामुळे पूर्ण महाराष्ट्रामध्ये शासनाच्या विरुद्ध तीव्र संतोष आहे आणि आज लोकशाही मार्गाने आम्ही एक दिवसीय कामबंद आंदोलन आणि धरणे आंदोलन माननीय मदनजी खरात साहेब जिल्हाध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यात राबवत आहोत. यापुढे शासनाने जर आमच्या मागण्या मान्य केल्या नाही तर येणाऱ्या डिसेंबर महिन्याच्या या हिवाळी अधिवेशनामध्ये आम्ही शासनाच्या कुठल्याही प्रतिनिधीला या जिल्ह्यामध्ये फिरू देणार नाही आणि आमच्या मागण्या ज्या रास्त आहेत त्या शासनाने लवकरात लवकर मान्य कराव्या. आणि सर्व रोजगार सेवकांना मी अशी विनंती करतो की तुमच्या चॅनलच्या माध्यमातून जातपात आणि पक्ष विसरून आपण येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये शासनाच्या विरोधात भूमिका घ्यावी असे आवाहन तुमच्या माध्यमातून मी सर्व बुलढाणा जिल्ह्यातील रोजगार सेवकांना करतो आणि आपल्या हक्काच्या मागण्या आपल्या पदरात पाडून घेण्यासाठी हरने वाले सुन तू दो घड़ी का मेहमान है, अरे तेरे ही मैदान में हमारा ये ऐलान है.
मी ज्योतिराम जंगले इंगळे, ग्राम रोजगार सेवक, जिल्हा संपर्क प्रमुख, बुलढाणा. शासनानं जर ह्या मान्य मान्य केल्या नाही आहे तर लोकशाही मार्गानं आम्ही हे तीव्र आंदोलन छेडणार आहोत आणि यापुढे जे काम होणार आहे ते MRGचे कोणतेही काम हे रोजगार सेवक करणार नाही अशी मी शासनाकडे तीव्र असा इशारा देत आहे. एवढंच बोलू इच्छितो.
या बातमीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Maharashtra News 1 या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.